सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा ओवी एकशे त्र्याण्णव ते दोनशे शहात्तर. तेही सकळ कर्मी वर्ततू जाणपा कर्मरहितू म्हणोनी हे निश्चितू करणीय गा. ना तरी प्रकृती मंतु होऊनी इंद्रिया लळा देऊनी जे हे माते मत अभेरुनी ओसंडिती. जे सामान्यत्वे लेखिती अवज्ञा करुनी देखिती काहा अर्थवादू म्हणती वाचाळपणे. ते मोहमदिरा भ्रमले विषय विखे घारले अज्ञान पंखी बुडाले निभ्रांत मानी. देखे शवाच्या हाती दिधले जैसे का रत्न वाया गेले. ना तरी जात्यंधा पाहले प्रमाण नोहे. का चंद्राचा उदयो जैसा उपयोगा नवचे वायसा मूर्खा विवेकु हा तैसा रुचेल ना. तैसे ते पार्था जे विमुख या परमार्था तयासी संभाषण सर्वथा करावे ना. म्हणोनी ते न मानिती आणि निंदाही करू लागती सांगे पतंग काय साहती प्रकाशाते. पतंगादिपी आलिंगन तेथ तयांसी अचूक मरण तेवी विषयाचरण आत्मघाता. म्हणून इंद्रिये के जाणते नी पुरुखे लाळाविना कौतुके आदी करुनी हागा सर्पेसी खेळो येईल की व्याघ्र संसर्ग सिद्धी जाईल सांगे हलाहल जिरेल सेविली. देखे खेळता अग्नी लागला मग तो न सावरे जैसा उधवला तैसा इंद्रिया लळा दिधला भला नोहे. हे रवी तरी अर्जुना या शरीर पराधीना का नाना भोगरचना मेळवा. आपण सायासे करुनी बहुते सकलही समृद्धी जाते. उदो अस्तु या देहाते प्रतिपाळावे का. सर्वस्वे शिणोनी येथे अर्जवावी संपत्ती जाते. तेणे स्वधर्म सांडूनी देहाते पोखावे काय. मग हे तव पाच मेळावा शेखी अनुसरेल पंचत्वा ते वेळी केला के गिवसावा शिणू आपुला. म्हणून केवळ देह भरण ते जाणे उघडी नागवण या लागे अंतःकरण देयावेना. हे रवी इंद्रियांची अर्था सारखा विषयो पोखिता संतोषू किरचित्ता पजेल. परितो सवचोराचा संगु जैसा नावेक स्वस्तू जव नगराचा प्रांतू सांडी जेना. बापा विषयाची मधुरता झणे आवडी उपजे चित्ता परितो परिणाम विचारिता प्राणू हरी. देखे इंद्रिये कामोसे तो लावी सुख दुराशे जैसा गळी मिनू आमिषे भुलवी सेगा. परितया माझी गळू आहे जो प्राणा ते घेऊनी जाये तो जैसा ठाऊवा नोहे झाकले पणे.
तैसे अभिलाषेणे किजेल जरी विषयाची आशा कीजेल तरी वरपडा होईजेल क्रोधानळा. जैसा कवळोनिया पारधी घातेची संधी आणि मृगाते बुद्धी साधावया. एथ तैसीची परी आहे म्हणोनी संगू हा तुझ नोहे पार्था दोन्ही काम क्रोध हे घातुक. म्हणून हा आश्रयोची न करावा मनी आठवोन धरावा एकू निजवृत्तीचा ओलावा नासुदेस. अगा स्वधर्मु हा पुला जरी का कठीणू जाहला तरी हाची अनुष्ठिला भला देखे. येरु आचार जो परावा तो देखता कीर बरवा परी आचरते आचरावा फुलाची. सांगे शूद्र घरी आघवी पक्वान्ने हाती बरवी ती द्विजे केवी सेवावी दुर्बळू जरी जाहला. हे अनुचित कैसे निकिजे अप्राप्य केवी इच्छिजे अथवा इच्छिले हि पाविजे विचारी. तरी लोकांची धवलारे देखोनिया मनोहरे असती आपुली तणारे मोडावी केवी. हे असो वनिता आपुली कुरूप जरी जाहली तरी भोगिता तेची भली जिया परी. तेवी आवडे साकडू आचरता जरी दुवाडू तरी स्वधर्मची सुरवाडू पारत्रिकीचा. हा गा साकर आणि दूध हे गौल्य किर प्रसिद्ध परी कृमिदोषी विरुद्ध घेपे केवी. ऐसे निही जरी सेविजेल तरी ते आळुकीची उरेल जे ते परिणामी पथ्य नव्हेल धनुर्धरा. म्हणोनी आणिकासी जे विहित आणि आपण पेया अनुचित ते नाचरावे जरी हित विचारी. या स्वधर्मा ते अनुष्ठिता वेचू होईल जीविता तोही निकावर उभयता दिसतसे. ऐसे समस्त सुरशिरोमणी बोलिले जेथ श्री शारंगपाणी तेथ अर्जुन म्हणे विनवणी असे देवा. हे जे तुम्ही सांगितले ते सकळ किरम्या परिसले परी पुसेन काही आपुले अपेक्षित. तरी देवा हे ऐसे कैसे जे ज्ञानियांची स्थिती ही भ्रंशे मार्ग सांडून अनारिसे चालत देखो. सर्वज्ञही जे होती ते उपायही जाणती तेही परधर्मे व्यभिचारिती कवणे गुणे. बीज आणि भुसा अंधुनी वाळू नेणे जैसा नावेक देख नाही तैसा बरळे कामा. जे असता संगू सांडिती तेची संसर्गू करिता न धाती वनवासीही सेविती अन्न जनपदा ते. आपण तरी लपती सर्वस्वे पाप चुकविती परिबलात्कारे सुईजती तयाची बाजी.
जयांची जीवे घेती विवसी तेची जडोनी ठाके जीवेसी चुकविती ते गिवसी तया तेची. ऐस बलात्कारू एकू दिसे तो कवणाचा येथ आग्रहो असे. बोलावे ऋषिकेशे पार्थू म्हणे तव हृदय कमला रामू जो योगियांचा निष्काम कामू तो म्हणतसे पुरुषोत्तमू सांगेन ऐक. तरी हे काम क्रोधू जया ते कृपेची साठवण नाही ते कृतांताच्या ठाई मानी जती. हे ज्ञाननिधीचे भुजंग विषयधराचे वाघ भजन मार्गीचे मांग मारक. हे देहदुर्गीचे धोंड इंद्रिय ग्रामीचे कोंड यांचे व्यामोहादिक बंड जगामाझे. हे रजो गुणमानसाचे समूळ आसुरियेचे धायपण यतांचे अविद्या के. हे रजाचे किर जाहले परितमासी पडियंते भले तेणे निजपद या दिधले प्रमाद मोह. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निकया परी जे जीविताचे वैरी म्हणूनिया. जयासी भुकेली आमिषा हे विश्व न पुरेची घासा कुळवाडियांची आशा जाळील. कौतुके कवळिता मुठी जिये चौदा भुवने थे कुटी ते भ्रांती तिये धाकुटी वाल्ही धुल्ली. जे लोकत्रयाचे भातुके खेळताची खाय कवतिके तिच्या दासीपणाचे विके तृष्णा जिये. हे असो मोहे मानिजे यांते अहंकार देये दिजे जेणे जगापुले निगोजे नाचवित असे. जेणे सत्याचा भोगसा काढिला मग कृत्य तृणकुटा भरिला तो दंभू रुडविला जगी. साध्वी शांती नागवली मग माया मांगी शृंगारिली तिये करवी विटाळविली साधुवृंदे. इही विवेकाची त्राय फेडिली वैराग्याची खाली काढिली जितया मान मोडिली उपशमासी. इही संतोषवन खांडिले धैर्यदुर्ग पाडिले आनंदवन रोप सांडिले उपडून. इही बोधाची रोपे लुंचिली सुखाची लिपी पुसली जिव्हारी आगी सुधली तापत्रयाची. हे अंगात घडले जीवीचे आधी जडले परिना तुडती वसले ब्रह्मादिका. हे चैतन्याचे शेजारी वसती ज्ञानाच्या एकाहारी म्हणून प्रवर्तले महामारी सावरतीना. हे जळे विण बुडविती आगी विण जाळीती न बोलता कवळीती प्राणियांते. हे शस्त्रे विण साधिती दोरे विण बांधिती ज्ञानियासी तरी वधिती पैज देऊनी. चिखले विण रोविती पाशके विण गोविती हे कवणा जोगे न होती आतवटेपणे.
जैसी चंदनाची मुळी गिवसो निघे पे व्याळी, नातरी उल्वाची खोळी गर्भस्थानी. का प्रभाविण भानू धुम्रे विण हताशनू, तैसा दर्पण मळहिनू कहीच नसे. तैसेही विण ऐकले आम्ही ज्ञान नाही देखिले. जैसे कोंडोनी न्हापा गुंतले बीज निपजे, तैसे ज्ञान तरी शुद्ध परीही असे प्रवृद्ध, म्हणून ते अगाध होऊनी ठेले. आथिया ते जिणावे मग ते ज्ञान पावावे, तव पराभवो न संभवे रागद्वेषा. या ते साधावया लागिजे बळ जाणीजे अंगी, ते इंधन जैसे आगी सावाव होय. तैसे उपाय किजती जे जे ते यासीची होती विरजे, म्हणून हटियांते जिणिजे हिची जगी. ऐसी याही साकडा बोला एक उपाव आहे भला, तो करिता जरी अंगवला तरी सांगेन तुझ. यांचा पहिला कुरुठा इंद्रिये, येथुनी प्रवृत्ती कर्मा ते विये. आधी निर्दळून घालितिये सर्वथैव, मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल. इतुकेनी थारा मोडेल या पापियांचा. हे अंतरी हुन जरी फिटले तरी निभ्रांत जाण निवटले. जैसे रश्मी विण उरले मृगजळ नाही, तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मीचे स्वराज्य आले. मग तो भोगी सुखापुले आपणची. जे गुरुशिष्यांची गोठी पदपिंडांची गाठी, तेथ स्थिर राहोनी नुठी कवणे काळी. ऐसे सकळ सिद्धांचा राव देवी लक्ष्मीचा नाहो, राया ऐक देवदेवो बोलता जाहला. आता पुनरपि तो अनंतु आद्य एकी मातू, सांगेल तेथ पंडुसुतू प्रश्नु करील. तया बोलाचा हन पाडू कारस प्रवृत्तीचा निवाडू, येणे श्रोत्या होईल सुरवाडू श्रवण सुखाचा. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा सांग उठावा करून उन्मेषाचा. मग संवादू श्रीहरिपार्थाचा भोग बापा. श्रीराम.